नगरपालिका व नगर परिषदांची आदर्श आचारसंहिता सुरू झाल्यानंतरही आमदार समाधान आवताडे गटामध्ये अजूनही शांतताच. पंढरपूर व मंगळवेढा नगरपालिकेवर अधिराज्य गाजवण्यासाठी असणाऱ्या इतर गटांची बैठका झाल्या तरी आवताडे गटाकडून कुठल्याही हालचाली नाहीत. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये आमदार समाधान दादा आवताडे व गटांचा चंचू प्रवेश होणार का? पंढरपूर व मंगळवेढा तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पंढरपूर व मंगळवेढा येथील नगरपालिकेबाबत सत्ताधारी विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्या गटाकडनं कोणत्याही आणि कसल्याही प्रकारची हालचाल होताना दिसत नाही. मंगळवेढा तर अतिशय महत्वाची नगरपालिका असतानाही आमदार समाधानदादा आवताडे यांच्या गटामध्ये शांतता असल्याचं दिसत आहे. दोन्हीही नगरपालिका अत्यंत महत्वाच्या असताना या ठिकाणी विद्यमान आमदारांकडून अनेक जण इच्छुक असतानाही समाधानदादा व त्यांच्या टीमकडून कुठेही बैठका किंवा काही होताना दिसत नाही. पंढरपूर नगरपालिका जरी तरी अत्यंत महत्वाची असून या ठिकाणी जवळजवळ नगरपालिकेवरती 36 नगरसेवक निवडून जाणार असून मंगळवेढा येथेही अशीच परिस्थिती आहे. अनेक नवतरुण राजकारणी या नगरपालिका निवडणुकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले असताना आणि दोन्हीही नगरपालिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय निधी येत असतानाही आमदार आवताडे यांच्याकडून काहीही हालचाली घडत नाहीत. त्यामुळे पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले. पंढरपूर नगरपालिकेवरती माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांची एक हाती सत्ता असताना या ठिकाणी जवळजवळ 4 ते 5 वर्ष निवडणूक झालेल्या असताना आता निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतरही आमदार समाधानदादा आवताडे हे परिचारक मालकांबरोबरच युती करतात का, का वेगळी नगरपालिकेसाठी घरोबा करतात हे सुद्धा पाहणे मोठे औत्सुक्याचं ठरणार आहे. पंढरपूर नगरपालिकेला दरवर्षी चारही यात्रांसाठी महाराष्ट्र शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी यात्रा कालावधीमध्ये मिळत असतो. याचबरोबर पंढरपूर शहरामध्ये झालेले धुळीचे साम्राज्य झालेली पंढरपूर शहरात रस्त्यांची झालेली चाळण व केली जाणारी तात्पुरती डागडुजी, याचबरोबर पंढरपूर शहरावर मंदिर परिसरावर होऊ घातलेली कॅरिडॉरचं संकट, त्याला होणारा विरोध हे पाहता पंढरपूर नगरपालिकेवर सत्तांतर होणार का, सर्व समविचारी आघाडीची सत्ता येणार हे सुद्धा पाहणे मोठं महत्वाचं ठरणार आहे. या बाबतीत आजी माजी दोन्ही आमदारांकडून कॅरिडॉर बाधितांना अजूनही ठोस कोणतेही आश्वासन मिळत नसल्यामुळे व कॅरिडॉर बाधित सर्व लोक न्यायालयात जाण्याच्या तयारीत असताना पंढरपूर नगरपालिका निवडणूक अतिशय महत्वाची ठरणार आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.